तुम्हारे साथ है. अरे याला समजूतदारपणा म्हणतात, याला मॅच्युरिटी म्हणतात, याला आलेल्या परिस्थितीला सामोरं जाणं म्हणतात. आता आमचे मित्र जे बंटी पाटील आहेत, ते फार हुशार आहेत भेद निर्माण करण्यात. तर त्यांनी असं चित्र टाकलं आहे की ज्या मुश्रीफांना जेलमध्ये पाठवण्याचं स्वप्न समरजित राजाने पाहिलं ते मांडीला मांडी लावून बसतात. काय अडचण आहे का तुझी? अडचण आहे का? घरामध्ये भांडणं होतात, मारामाऱ्या होतात जमिनीवरून, काही दिवसांनी एकत्र आले तर काय अडचण आहे? हा, एकत्र कसे येतात? हटा हटा, बदला बदला. तुम्ही फूट पाडण्याचंच काम केलं आहे. या जिल्ह्यात फूट पाडण्याशिवाय तुम्ही काही केलं नाही. त्यामुळे फूट पडलेली माणसं एकत्र आली तुम्ही घाबरता, कारण ही फूट तुमच्या फायद्याची असते. ही फूटच तुम्हाला विजयी करते. हे या स्टेजवर बसल्या तर राजेश क्षीरसागरचं आणि माझं प्रेमाचं काम आहे ना, भांडण होतं की नाही सांगा राजेश क्षीरसागरजी. पण क्षीरसागरजींच्या सगळ्या विषयात मी आहे, माझ्या सगळ्या विषयात ते आहेत. या देशातलं राजकारण हे कायमचं दुश्मन निर्माण करणारं झालं, हे चुकीचं आहे. निवडणुकात भांडणं होतील, मारामारी होतील, पुन्हा कोणतरी मध्यस्थ येतो म्हणतो अरे काय चाललंय, बसा की एकत्र. तर ते बसणं आमच्या जिल्ह्यामध्ये काही जणांना नको असतं. जेवढी दुकानं जास्त, का हो अशोकराव, जेवढी दुकानं जास्त तेवढा फायदा आपला, मतांचा पण फायदा आणि यंत्रणेचा आणि बळाचा पण फायदा. मला ते पुण्यात गेल्यानंतर लोक विचारतात की यंत्रणा म्हणजे काय, बळ म्हणजे काय. तर आमच्या जिल्ह्यात आहे म्हणा, सगळ्यांना माहिती आहे. बळ कधी देणार, त्याच्याशिवाय कसं हलणार. तर मग आमचा पुणेवर आमचा मुरलीधरांना पैलवानांना तो बळ म्हणजे इकडे हात लावतो, म्हणजे नाही इथे नाही बळ, ते वेगळीकडे बळ आहे. कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने कार्यालय दिवसभर चालू राहिलं पाहिजे, गर्दी असली पाहिजे. संजय दादा त्यांच्या प्रचारात फिरतील, कार्यालयातल्या लोकांनी कार्यकर्त्यांची काळजी केली पाहिजे. आम्ही पुण्यामध्ये 10,000 म्हातारीचा बटवा तयार केला आहे राजेशजी. त्या बटव्यामध्ये सगळं आहे, त्याच्यामध्ये नारळाचं पाणी होतं, असे पाऊच आहेत, एनर्जीचे पाऊच आहेत, डोकं दुखायला लागले ते गोळी आहे, ॲसिडिटीची गोळी आहे. दुपारच्या उन्हातान्हात फिरणाऱ्या कार्यकर्त्याची काळजी करा. तो असा पळतो असा पळतो, त्याला कोण उभा आहे समोर आणि मग त्याचं काय होणार ह्याची काय काळजी नसते, त्याला आपली काळजी असते. मी पुन्हा एकदा संजय दादा प्रचंड मताधिक्याने विजयी होण्यासाठी खूप शुभेच्छा देतो. आणि मोदीजींची सभा मिळणार आहे, ती कधी आणि कुठे होईल अशा ठिकाणी ती सभा होईल की ज्यातून एक 5-6 loksabha. तर संजय दादा मला असं म्हणाले, मी पुण्याला जातोय म्हणून घाबरून किंवा 15 तारखेला फॉर्म भरायचा आहे, तर मी त्यांना असं म्हटलं की मी पुण्याला गेल्यामुळे माझ्या विरोधकांना खूप आनंद झाला होता की गेली बाबा आता एकदाच.
पण ते बघतात तर दर 15 दिवसांनी मी आहेच आणि आलो की एक दिवसात इतके कार्यक्रम करतो, इतके प्रश्न सोडवतो की दुसऱ्या दिवशीचा पेपर मीच भरलेला असतो. त्यामुळे संजय दादांना मी प्रॉमिस करतो की आठवड्यातून 2 दिवस मी कोल्हापूर जिल्ह्यात येणार आहे. एक दिवस संजय दादा, एक दिवस dhairyasheelmane करणार आहे. माझा अजूनही स्टॅमिना तितकाच आहे की रात्री मी किती वाजता आलो तरी सकाळी 7ला तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी पोहोचतो. मोदीजींची सभा मिळेल, त्या सभेचं ठिकाण असं ठरवणं चाललं आहे की जेणेकरून कर्नाटकच्याही 1-2 सीटला लाभ व्हावा, इकडे सांगली बिंगलीला लाभ व्हावा, इकडे साताऱ्याला लाभ व्हावा. तर त्याचं नॅचरल सेंटर कोल्हापूरच होतं. पण मोदीजींनी ह्यावेळेला एक धोरण असं ठरवलेलं आहे की विशेषतः ज्या भागामध्ये आपण कमी आहोत त्या भागात वेळ द्यायचा. तर इथे इतकी मोठी रांग आहे तर त्यात ते असं विचार करतील की थोडं सांगलीला सभा करू का, साताऱ्याला सभा करू का, त्याचा इफेक्ट आपल्याला मिळेल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.